तुमच्याकडे पैसे का नाहीत माहिती आहे का? कारण तुमच्याकडे नेटफ्लिक्सचं सबस्क्रिप्शन आहे पण सक्सेसचं नाही. विनोद नाही करत आहे, खरे आहे. आपण महिन्याला चारशे नव्याण्णव रुपये देऊन नेटफ्लिक्स घेतो, पण ज्या गोष्टीने आयुष्य बदलेल त्यासाठी एक तास द्यायला तयार नसतो. आज मी तुम्हाला अशा एका पुस्तकाबद्दल सांगणार आहे जे पुस्तक नाही तर श्रीमंत लोकांची चोरून आणलेली डायरी आहे. नाव आहे Think and Grow Rich. विचार करा आणि श्रीमंत व्हा. पण थांबा, हे लेक्चर वगैरे नाही आहे. मी काही तुम्हाला बाळ मेहनत कर असं सांगायला आलेलो नाही. उलट मी तुम्हाला श्रीमंतीचा तो जुगाड सांगणार आहे जो नेपोलियन हिल नावाच्या एका पठ्ठ्याने जगातील पाचशेपेक्षा जास्त यशस्वी लोकांची मुलाखत घेऊन शोधून काढला. अँड्र्यू कार्नेगी, हेनरी फॉर्ड हे लोक काय विचार करायचे, कसं जगायचे याचा सगळा मसाला या पुस्तकात आहे. तर पुढचा काही वेळ विसरून जा सगळं, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप सगळं बाजूला ठेवा, कारण आज आपण श्रीमंतीच्या गप्पा मारणार आहोत. मी तुमचा तो सखा जो तुम्हाला सांगतोय, भाई आणि लेडीज असाल तर बाई, चल काहीतरी मोठं करूया. तयार आहात तर मग let's go. भाग एक, पहिली पायरी, यशाची तहान. आपल्या सगळ्यांना श्रीमंत व्हायचंय, बरोबर? कुणाला नाही व्हायचं, पण व्हायचंय आणि व्हायचंच आहे, यात जमीन आसमानचा फरक आहे. नेपोलियन हिल म्हणतो, यशस्वी होण्यासाठी पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बर्निंग डिझायर. म्हणजे एक अशी आग, एक अशी तहान जी तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही. आता हे बर्निंग डिझायर म्हणजे काय, तर सोपं करून सांगतो. कॉलेजमधले दिवस आठवा. एखादी मुलगी किंवा मुलगा आवडला म्हणजेच क्रश. मग काय व्हायचं? आपण तिच्या किंवा त्याच्या क्लासच्या वेळेस योगायोगाने बाहेर फिरायचो, तिच्या किंवा त्याच्या मित्राशी दोस्ती करायचो, ती किंवा तो कोणत्या रंगाचे कपडे घालते घालतो हे नोटीस करायचो, तिच्या किंवा त्याच्या एक स्माइलसाठी अख्खा दिवस प्लॅन करायचो. आठवतंय? तिची तडफ होती ना, तिची आग होती ना, तीच आग पैशांसाठी तुमच्या स्वप्नांसाठी हवी आहे. फक्त मला श्रीमंत व्हायचंय असं म्हणून काही होत नाही. ते तर असं झालं जसं व्हॉट्सअप ग्रुपमधले प्रत्येक जण म्हणतो, भाऊ या विकेंडला भेटूच, मग कुणीच येत नाही. तुमची इच्छा इतकी तीव्र हवी की ती तुमच्या डोक्यात चोवीस तास फिरायला हवी. जसं शेवटची लोकल पकडताना आपली अवस्था होते, धावत पळत घामघुम होऊन कशाचीही पर्वा न करता आपण ट्रेनमध्ये चढतोच, तशी डिस्पिरेशन तुमच्या स्वप्नांसाठी हवे. तर मग काय करायचं आहे? नेपोलियन हिलने याचा पण एक फॉर्म्युला दिला आहे. त्याच्या सहा स्टेप आहेत. पहिलं म्हणजे पैसे किती पाहिजेत ते नक्की ठरवा. खूप पैसे असं चालणार नाही. आकडा ठरवा, दहा लाख, एक कोटी, दहा कोटी, एक्झॅक्टली तुमच्या डोक्याला एक टार्गेट द्या. दुसरं म्हणजे त्या पैशांच्या बदल्यात तुम्ही काय देणार ते ठरवा, कारण फुकट काहीच मिळत नाही. तुम्ही तुमचा वेळ देणार, कष्ट देणार, एखादं स्किल शिकवणार काय. तिसरं म्हणजे तारीख ठरवा, कधीपर्यंत पाहिजे ते पैसे, एक डेडलाईन सेट करा, नाहीतर ते न्यू इयर रिझोल्युशन सारखं होईल जे कधीच पूर्ण होत नाही.
चौथं म्हणजे एक पक्का प्लॅन बनवा. पैसे कसे मिळणार याचा एक कच्चा का होईना पण प्लॅन बनवा आणि लगेच कामाला लागा, भले तुम्ही तयार नसाल. हे सगळं एका कागदावर लिहा. तुम्हाला किती पैसे हवेत, कधीपर्यंत हवेत, तुम्ही काय करणार आहात आणि तुमचा प्लॅन काय आहे हे सगळं स्पष्टपणे लिहा. आणि सहावं म्हणजे दिवसातून दोनदा वाचा, सकाळी उठल्यावरती आणि रात्री झोपण्यापूर्वी. हे लिहिलेलं स्टेटमेंट मोठ्याने वाचा आणि वाचताना असं फील करा की पैसे तुमच्याकडे आहेत. डोळे बंद करून कल्पना करा. मला माहिती आहे तुम्ही सध्या दिवसभर फोन स्क्रोल करत असाल, पण हे ऐकून नंतर तुम्ही इन्व्हेस्टमेंट सुरू कराल याचा प्रॉमिस मला करा. कारण जर विचारांनी पैसा मिळत असता तर माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमधले सगळेच करोडपती झाले असते. पण फक्त इच्छा असून भागत नाही. तुमच्या इच्छेला एका अशा पॉवरची गरज आहे जी नव्याण्णव टक्के लोकांकडे नसते. ती गोष्ट म्हणजे fake it till you make इटचा बाप. जाणून घ्यायचंय तर मग ऐका पुढचा पॉईंट. भाग दोन, दुसरी पायरी, विश्वास आणि तो पण आंधळा. आता पुढचा पॉईंट ऐका, कारण इथूनच श्रीमंती सुरू होते किंवा संपते. दुसरं प्रिन्सिपल आहे फेथ, म्हणजेच विश्वास. आता तुम्ही म्हणाल देवावर विश्वास आहे माझा. विश्वास? अरे मी त्याबद्दलच्या विश्वासाबद्दल बोलत नाहीये, मी बोलतोय स्वतःवरच्या विश्वासाबद्दल. तो विश्वास की मी जे ठरवलंय ते मी मिळवणारच. हे पण एका उदाहरणाने समजून घेऊ. परीक्षेची आदली रात्र आठवा. आपला मित्र आपल्याला फोन करतो आणि विचारतो, बाई किती झाला अभ्यास? आणि आपण काय म्हणतो, अरे सगळं झालंय वाचून, फुल कॉन्फिडन्स आहे. आतून आपल्याला माहिती असतं की फक्त दोन धडे वाचून झालेत आणि पास होण्याची पण मारामार आहे. पण तो जो खोटा का होईना पण कॉन्फिडन्स आपण दाखवतो ना, तोच विश्वास यशासाठी लागतो. फरक इतकाच आहे की तिथे खोटा नसून खरा हवा. तुमच्या डोक्यात येणारा पहिला शत्रू कोण आहे हे माहिती आहे का? तो म्हणजे तुमच्या आतलाच आवाज, जो म्हणतो अरे हे तुझ्याकडून नाही होणार, तुझ्याकडे पैसे नाही, तुझं शिक्षण कमी आहे आणि सगळ्यात मोठा डायलॉग, चार लोक काय म्हणतील. नेपोलियन हिल म्हणतो त्या चार लोकांना घ्या आणि बाहेर फेकून द्या, कारण ते चार लोक तुमची ई एम I भरायला किंवा तुमची स्वप्न पूर्ण करायला येणार नाही. विश्वास म्हणजे काय? तर डोळे बंद केल्यावर सुद्धा तुम्हाला तुमचं ध्येय स्पष्ट दिसायला हवं. बँक बॅलन्स शून्य असला तरी मनातल्या मनात मनातल्या बँक बॅलन्समध्ये कोटी रुपये दिसायला हवेत. लोक तुमच्यावर हसले तरी तुम्हाला आतून माहिती पाहिजे की एक दिवस हेच लोक टाळ्या वाजवणार आहेत. हा विश्वास तुमच्या विचारांना एक पॉवर देतो. जेव्हा तुम्ही विश्वासाने विचार करता तेव्हा तुमचे विचार नुसते विचार राहत नाही, ते मॅग्नेट बनतात. ते संधींना, योग्य लोकांना आणि पैशांना खेचून आणतात. जर तुमच्या विश्वासात ताकद असेल तर बँक बॅलन्स पण म्हणेल, yes sir, anything for you sir. पण प्रश्न हा आहे की हा विश्वास आणायचा कुठून? रोजच्या टेन्शनमध्ये, बॉसच्या किटकिटीत, ई एम आयच्या हप्त्यात हा विश्वास टिकवायचा कसा? रोज कोण आठवण करून देणार की भाई तू करोडपती होणार आहेस? त्यासाठी एक ब्रेन हॅक आहे, एक असा जुगाड जो तुमच्या सबकॉन्शियस माइंडला डायरेक्ट मेसेज पाठवेल. Ready for a brain hack? चला तर मग बघूया पुढचं प्रिन्सिपल. भाग तीन, तिसरी पायरी, स्वतःच्या डोक्यावर केलेला जुगाड.
तुम्ही ॲफर्मेशनबद्दल ऐकलं असेल नाही का? I am rich, I am successful. पण हे त्याच्या पुढचं व्हर्जन आहे. हे आहे ब्रेन वॉशिंग, पण स्वतःच्या फायद्यासाठी. तिसरं प्रिन्सिपल आहे ॲटो सजेशन, म्हणजेच आत्मसूचना. सोप्या भाषेत आपल्या सबकॉन्शियस माइंडला म्हणजेच आपल्या आतल्या मनाला सतत सूचना देत राहणं. आपलं बाहेरचं मन म्हणजेच कॉन्शियस माइंड हे गेटकीपर सारखं आहे. ते प्रत्येक विचाराला अडवतं, प्रश्न विचारतं, खरंच होईल का, शक्य आहे का? पण आपलं आतलं मन म्हणजे सबकॉन्शियस माइंड भोळं आहे. तुम्ही त्याला जे सांगाल ते खरं मानतं. ॲटो सजेशन म्हणजे त्या गेटकीपरला साईडला करून डायरेक्ट आतल्या मनाशी सेटिंग लावणं. पण कसं? फक्त रोज सकाळी उठून आरशासमोर मी श्रीमंत आहे, मी श्रीमंत आहे असं बोलणं म्हणजे ॲटो सजेशन नाही, ते म्हणजे वेडेपणा. हिल म्हणतो तुमच्या शब्दांमध्ये भावना मिसळल्या पाहिजेत. जेव्हा तुम्ही म्हणता माझ्याकडे एक कोटी रुपये आहेत, तेव्हा ते शब्द नसावेत, आतून तुम्हाला ते फील झालं पाहिजे. डोळे बंद करून कल्पना करा की तुमच्या बँक अकाउंटमध्ये एक कोटी रुपये आहेत. आता तुम्ही काय कराल? आईसाठी काय घ्याल? वडिलांसाठी कोणती गाडी गिफ्ट द्याल? स्वतःसाठी वर्ल्ड टूरचं नेमकं कोणतं तिकीट बुक कराल? तो जो आनंद, तो जो उत्साह आहे, त्या भावनेसहित जेव्हा तुम्ही तुमचे विचार पुन्हा पुन्हा बोलता तेव्हा ते ॲटो सजेशन बनतं. आता तुम्हाला मी आजच्या जमान्याचं एक उदाहरण देतो. आपण इंस्टाग्रामवर एक मोटिवेशनल रील बघतो आणि पाच मिनिटांसाठी चार्जअप होतो. वाटतं बस उद्यापासून जगात आग लावणार, पण दुसऱ्या दिवशी सगळं थंड. ॲटो सजेशन म्हणजे त्या पाच मिनिटांच्या मोटिवेशनचं परमनंट सबस्क्रिप्शन घेणं. तुमचा जो लिहिलेला प्लॅन आहे ना, आपण पहिल्या स्टेपमध्ये बनवला तो तो मोठ्याने, पूर्ण भावनेने आणि विश्वासाने रोज वाचायचा आहे. हे तुमच्या डोक्यात रिप्रोग्रामिंग आहे. जसं आपण मोबाईलमध्ये सॉफ्टवेअर अपडेट करतो तसंच हे माइंडवेअर अपडेट आहे. हळूहळू तुमचं आतलं मन मानायला लागेल की तुम्ही यशस्वी आणि श्रीमंत आहात, आणि एकदा त्यांनी मानलं की ते तुम्हाला मार्ग दाखवायला लागेल. तर ॲटो सजेशन म्हणजे तुमच्या ध्येयाचा ट्रेलर रोज तुमच्या डोक्यात रिलीज करणं. चला, डोक्याचं सॉफ्टवेअर तर अपडेट झालं, पण हार्डवेअरचं काय? म्हणजे ज्ञानाचं काय? गुगल करणं म्हणजे ज्ञान नाही, तर मग खरं ज्ञान काय आहे? पुढच्या चॅप्टरमध्ये बघूया की करोडपती होण्यासाठी पीएच डीची गरज आहे की कॉमन सेन्सची. पुढच्या भागात आपण अशा एका ज्ञानाबद्दल बोलणार आहोत जे तुम्हाला शाळेत किंवा कॉलेजमध्ये कधीच शिकवलं गेलं नाही. तर चला पुढच्या भागाकडे जाऊ. मला अशी आशा आहे की तुमच्या डोक्यात आता करोडपती होण्याचं भूत घुसलं असेल, पण फक्त विचार करून काय होणार? सॉफ्टवेअर तर आपण अपडेट केलं, पण आता हार्डवेअरचं काय, म्हणजे ज्ञानाचं. चला सुरू करूया पुढचा अध्याय, भाग चार, चौथी पायरी. डिग्री नाही तर ज्ञान महत्त्वाचं.
चौथं प्रिन्सिपल आहे स्पेशलाइज नॉलेज, म्हणजेच विशेष ज्ञान. आपल्या शिक्षण व्यवस्थेची सगळ्यात मोठी गंमत काय आहे माहिती आहे का? ती आपल्याला सगळं काही शिकवते, पण जे खरं गरजेचं आहे तेच शिकवत नाही. आपल्याला इतिहासातल्या तारखा पाठ असतात, पण टॅक्स कसा भरायचा आहे हे माहिती नसतं. आपल्याला mitochondria is the power house of the cell हे पाठ असतं, पण पैसे इन्व्हेस्ट कसे करायचे हे कोणी सांगत नाही. हे झालं जनरल नॉलेज. हे केबीसीमध्ये लाख रुपये जिंकून देऊ शकतं, पण आयुष्यात करोडपती बनण्यासाठी लागतं स्पेशल नॉलेज, म्हणजेच विशेष ज्ञान. तर मग आता जनरल नॉलेज वर्सेस स्पेशल नॉलेजबद्दल बोलूया. हे असं आहे की तुम्हाला जगातल्या प्रत्येक देशाची राजधानी माहिती आहे, हे झालं सामान्य ज्ञान. पण चीनमधून माल कमीत कमी किमतीत भारतात कसा आणायचा आहे, कस्टम क्लिअरन्स कसं करायचं आहे आणि तो इथे कसा विकायचा आहे, हे झालं विशेष ज्ञान. नेपोलियन हिल म्हणतो, यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमच्या विषयातला एक्सपर्ट बनावं लागेल. नुसतं गुगल करणं म्हणजे ज्ञान नाही, तर गुगलवर नक्की काय सर्च करायचं आहे हे माहिती असणं म्हणजे खरं ज्ञान आहे. हेनरी फोर्ड, ज्यांनी फोर्ड कंपनी सुरू केली, तो काही खूप शिकलेला नव्हता. एकदा लोकांनी त्याला कोर्टात अडाणी म्हणून हिनवलं, तेव्हा फोर्डने त्यांच्या वकिलांना सांगितलं, थांबा, आणि कोर्टात म्हणाला, माझ्या टेबलवर एक बटनांची रांग आहे, मला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर मी फक्त एक बटन दाबतो आणि त्या विषयातला एक्सपर्ट माझ्यासमोर हजर होतो. आता तुम्ही सांगा, ज्या माणसाकडे जगातल्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर मिळवण्याची सोय, त्याला तुम्ही अडाणी कसं काय म्हणू शकता? मोरल ऑफ the story, श्रीमंत होण्यासाठी तुम्हाला सगळं काही माहिती असण्याची गरज नाही, पण तुमच्या क्षेत्रातलं विशेष ज्ञान तुमच्याकडे हवं आणि ते ज्ञान ज्यांच्याकडे आहे ते लोक तुमच्या टीममध्ये हवेत. जसं आपल्या गल्लीतला तो मेकॅनिक बघा, त्याच्याकडे इंजिनिअरिंगची डिग्री नाही, पण गाडीचा आवाज ऐकून सांगतो प्रॉब्लेम काय, आणि हेच आहे स्पेशल नॉलेज. त्याला तुम्ही अशिक्षित म्हणू शकता, पण तो त्या फील्डचा डॉक्टर आहे. त्यामुळे आजच ठरवा तुम्हाला कोणत्या क्षेत्रात मास्टरकी करायची आहे आणि त्यासाठी रोज थोडं थोडं शिकायला सुरुवात करा. कारण ज्ञान ही एक अशी इन्व्हेस्टमेंट आहे ज्यावर मार्केटच्या चढ उतारांचा काहीही परिणाम होत नाही. ज्ञान तर मिळवलं, पण त्या ज्ञानाचा उपयोग करून नवीन आयडिया कुठून आणायच्या, तुमच्या डोक्यातल्या आयडिया फॅक्टरीला कसं सुरू करायचं, चला पुढच्या भागात बघूया, जिथे आपण विचारांना पंख लावणार आहोत. भाग पाच, पाचवी पायरी, डोक्यातली आयडियांची फॅक्टरी. आता आपण आलोय त्या पॉवरकडे जी आईन्स्टाईनपासून ते स्टीव्ह जॉब्सपर्यंत सगळ्यांनी वापरले. आणि हो, तुम्ही पण रोज वापरता, पण चुकीच्या ठिकाणी. पाचवं प्रिन्सिपल आहे इमॅजिनेशन, म्हणजेच कल्पनाशक्ती. आईन्स्टाईन म्हणाला होता, imagination is the more important than knowledge. कल्पनाशक्ती ज्ञानापेक्षा जास्त महत्त्वाची आहे. पण का? कारण ज्ञान तुम्हाला फक्त तिथपर्यंत घेऊन जातं जिथपर्यंत जग पोहोचलं आहे, पण कल्पनाशक्ती तुम्हाला तिथे घेऊन जाते तिथे आजपर्यंत कोणीच गेलं नाही. आपण सगळेच कल्पना करतो, बॉसला मनातल्या मनात चार शिव्या घालतो, लॉटरी लागल्यावर काय काय करायचं हे ठरवतो, किंवा आवडत्या व्यक्तीसोबत डेटवर जाण्याची कल्पना करतो. आपण ही शक्ती रोज वापरतो. हिल म्हणतो, ही शक्ती तुमच्या ध्येयासाठी वापरा.
आता कल्पनाशक्ती दोन प्रकारची असते. पहिली म्हणजे सिंथेटिक इमॅजिनेशन. याला आपण कॉर्पोरेट जुगाड असं म्हणू शकतो. म्हणजे जुन्या अस्तित्वात असलेल्या आयडिया किंवा कॉन्सेप्ट एकत्र करून काहीतरी नवीन बनवणं. उदाहरणार्थ, ओला आणि उबरने गाडी किंवा जी पी एस बनवलं नाही, तर त्यांनी फक्त गाडी, ड्रायव्हर आणि जी पी एस आणि गरज असलेले लोक यांना एका ॲपमध्ये एकत्र आणलं, झालं. झोमॅटो किंवा स्विगीने रेस्टॉरंट किंवा डिलिव्हरी सिस्टीम बनवली नाही, तर त्यांनी फक्त सगळं एकत्र आणलं. हे म्हणजे भेळ बनवण्यासारखं आहे. मुरमुरे, कांदा, टोमॅटो, शेव सगळं आधीपासूनच आहे. तुम्ही फक्त ते एकत्र करून एक नवीन डिश बनवली. आणि दुसरं म्हणजे क्रिएटिव्ह इमॅजिनेशन, म्हणजेच रचनात्मक कल्पनाशक्ती. ही आहे खरी जादू. जेव्हा एखादी पूर्णपणे नवीन आयडिया तुमच्या डोक्यात येते, जी आधी कुठेच नव्हती. ही प्रेरणा कुठून आली? हे म्हणतो अनंत बुद्धिमत्तेतून, म्हणजेच इन्फिनाइट इंटेलिजन्समधून येते, जेव्हा तुमचं मन शांत आणि एकाग्र असतं. आता तुम्ही म्हणाल की आपल्या डोक्यात तर भारी भारी स्टार्टअप आयडिया येतात बाथरूममध्ये शॉवर घेताना, पण बाहेर आल्यावर टॉवेलसोबत आयडिया पण पुसली जाते. हिल म्हणतो की या आयडियाला जपून ठेवा, कारण हीच तुमची क्रिएटिव्ह इमॅजिनेशन असू शकते. यशस्वी लोक त्यांच्या डोक्यात आधीच पूर्ण चित्र बघतात. एखादा बिल्डर इमारत बांधण्याआधी तिचा पूर्ण नकाशा आणि थ्री डी मॉडेल डोक्यात तयार करतो. एक डायरेक्टर सिनेमा बनवण्याआधी पूर्ण फिल्म त्याच्या डोक्यात बघतो. तुम्हीही तुमच्या यशाची कल्पना करा. नुसते पैसे नाही, तर ती मिळाल्यानंतर तुमचं आयुष्य कसं असेल याची कल्पना करा. तुम्ही कसे बोलाल, कसे कपडे घालाल, कुठे फिराल, हे तुमच्या डोक्यातल्या सिनेमात रोज बघा. आयडिया तर भारी आहे डोक्यात, पण तिला प्रत्यक्षात कसं आणायचंय? प्लॅनशिवाय आयडिया म्हणजे पंख नसलेले पक्षी. तर पुढच्या भागात आपण शिकणार आहोत यशाचं ब्ल्यूप्रिंट कसं बनवायचंय. पण एक वॉर्निंग आहे, इथे थोडं सिरियस व्हावं लागेल, कारण नव्याण्णव टक्के लोक इथेच फेल होतात. भाग सहा, सहावी पायरी, यशाचं ब्ल्यूप्रिंट. आत्तापर्यंत आपण हवेत होतो, स्वप्न, विश्वास, कल्पना. पण आता जमिनीवर येऊ, कारण पैसा हवेत नाही तर प्लॅनमध्ये उगवतो. हा भाग मॅथच्या सरांसारखा आहे, पण बोरिंग नसणार, कारण मी आहे ना तुमच्यासोबत. सहावं आणि अत्यंत महत्त्वाचं प्रिन्सिपल आहे ऑर्गनाइज प्लॅनिंग, म्हणजे संघटित नियोजन किंवा आखणीबद्ध नियोजन. तुमची इच्छा म्हणजे गाडीचं इंजिन आहे, तुमचा विश्वास म्हणजे पेट्रोल, तुमची कल्पनाशक्ती म्हणजे जी पी एस. पण प्लॅन म्हणजे तो रस्ता ज्यावरून गाडी चालणार आहे. रस्ताच नसेल तर गाडी असून काय फायदा? नव्याण्णव टक्के लोक इथेच चुकतात. त्यांच्याकडे आयडिया असतात, स्वप्न असतात, पण ठोस प्लॅन नसतो. मला सांगा, आपण गोव्याला जाण्याचा प्लॅन किती वेळेस बनवतो? दरवर्षी. पण तो कधीच यशस्वी होत नाही, कारण ऑर्गनाइज प्लॅनिंग नसतं, बजेट ठरवत नाही, तारखा ठरवत नाही आणि कोणीतरी ऐन वेळेला कॅन्सल करतो. तुमच्या सक्सेसच्या प्लॅनचं असं होऊ देऊ नका.
तर मग तुम्ही म्हणाल की एक चांगला प्लॅन कसा बनवायचा आहे? पहिलं, तुमची मास्टर माइंड टीम बनवा. हिल म्हणतो, तुम्ही एकटे सगळं काही करू शकत नाही. तुम्हाला अशा लोकांची गरज आहे जे तुम्हाला मदत करतील, सल्ला देतील आणि सपोर्ट करतील. ही तुमची मास्टर माइंड टीम आहे. पण लक्षात ठेवा, आपला तो एक मित्र असतो ना ज्याच्याकडे नेहमी बिझनेसच्या आयडिया असतात पण तो कधी काम करत नाही, त्याच्याशी टीम अप नाही करायचं. तुम्हाला अशा लोकांची टीम बनवायची आहे जी तुमच्यापेक्षा जास्त हुशार आहे, त्यांच्याकडं ते स्किल आहेत ते तुमच्याकडे नाही. तुमची पर्सनल ॲव्हरेज टीम. दुसरं म्हणजे तुमच्या टीमसोबत मिळून प्लॅन बनवा. तुम्ही तुमच्या टीमला काय देऊ शकता आणि त्यांच्याकडून तुम्हाला काय हवे हे स्पष्ट करा. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा भेटून प्लॅनवर चर्चा करा. आणि तिसरं म्हणजे प्लॅन परफेक्ट असण्याची वाट बघू नका. पहिला प्लॅन कधीच परफेक्ट नसतो. महत्त्वाचं आहे सुरुवात करणं आणि कामाला लागा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुमचा प्लॅन फसला तर दुसरा बनवा, तो फसला तर तिसरा बनवा. थॉमस एडिसनने लाईट बनवण्यासाठी दहा हजार अनसक्सेसफुल प्रयोग केले होते. एका रिपोर्टरने त्याला विचारलं, तुम्हाला दहा हजार वेळा फेल होऊन कसं वाटतं? एडिसन म्हणाला, मी फेल नाही झालो, मला फक्त दहा हजार असे मार्ग सापडले ज्यांनी बल्ब लागत नाही. तुमचा प्रत्येक फसलेला प्लॅन हा पराभव नाहीये, तर एक धडा आहे जो तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या जवळ नेत असतो. त्यामुळे हार मानू नका. प्लॅन तर बनवला, पण आता सगळ्यात मोठा निर्णय घ्यायचा आहे, जो निर्णय तुमचं नशीब ठरवेल. एक चूक आणि सगळा प्लॅन पाण्यात. पुढच्या भागात आपण शिकणार आहोत निर्णय घेण्याची कला, कारण यशस्वी लोक पटापट निर्णय घेतात आणि यशस्वी लोक ते विचारच करत बसतात. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का जगातले अठ्ठ्याण्णव टक्के लोक गरीब का राहतात? कारण ते एका अशा आजाराने त्रस्त आहे ज्यावर कोणतंही औषध नाही. तो आजार म्हणजे निर्णय न घेण्याचा आजार. हो, हा तो किडा आहे जो तुमच्या स्वप्नांना आतून पोखरतो. चला या किड्याला आज मुळापासून उपटून टाकूया. भाग सात, सातवी पायरी, एक निर्णय आणि आयुष्य खल्लास किंवा आबाद. हा भाग त्या लोकांसाठी आहे जे रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर दहा मिनिटं मेनू कार्ड बघतात आणि शेवटी मित्राला म्हणतात, तू जे मागवशील तेच माझ्यासाठी पण मागव. सातवं प्रिन्सिपल आहे डिसिजन, म्हणजेच निर्णय क्षमता. नेपोलियन हिलने पाचशे पेक्षा जास्त यशस्वी लोकांचा अभ्यास केल्यावर एक गोष्ट त्याच्या लक्षात आली, यशस्वी लोक पटापट निर्णय घेतात आणि गरज पडल्यासच खूप विचार करून तो बदलतात, आणि अयशस्वी लोक तो निर्णय घ्यायला खूप वेळ लावतात आणि मग क्षुल्लक कारणावरून तो लगेच बदलतात. आपलं आयुष्य कसं आहे बघा, जिम लावू की नको दोन महिने विचार, हा कोर्स करू की नको सहा महिने चर्चा, नोकरी सोडून बिझनेस करू का पाच वर्ष फक्त मित्रांसोबत चहावर चर्चा, आणि या सगळ्यात आयुष्य निघून जातं. आपल्याला भीती वाटते चुकीचा निर्णय घेतला तर, आयुष्य बर्बाद झालं तर. हेनरी फॉर्डने त्यांची प्रसिद्ध मॉडेल टी कार बनवण्याचा निर्णय घेतला. त्यांचे सगळे इंजिनियर्स त्यांना म्हणाले हे शक्य नाही, पण फोर्ड त्यांच्या निर्णयावर ठाम होते. त्यांनी सांगितलं, मला परवा नाही, तुम्ही मार्ग काढा आणि बाकीचा इतिहास तुम्हाला माहिती आहे. निर्णय घेणं म्हणजे काय? म्हणजे तुमच्यासमोर दोन रस्ते असताना एका रस्त्यावर चालायला सुरुवात करणं, भलेही तो रस्ता पुढे जाऊन बंद निघाला तरी चालेल, कारण किमान तुम्हाला कळेल की हा रस्ता चुकीचा आहे.
पण जोपर्यंत तुम्ही जागेवरच उभे राहून विचार करत बसाल तोपर्यंत तुम्ही कुठेच पोहोचणार नाही. त्यामुळे आजच निर्णय घ्या. तुमची प्लॅनमधली पहिली स्टेप काय आहे ती आजच पूर्ण करा. विचार करू नका, जस्ट do it. पण निर्णय तर घेतला, जोश जोशमध्ये सुरुवात तर केली, पण मग काय होतं? पुढच्याच भागात बघूया आपली सगळ्यात मोठी क्लासिक कमजोरी. भाग आठ, आठवी पायरी, पर्सिस्टंट. इथे नव्याण्णव टक्के लोकांची गाडी पंक्चर होते आणि हा तो स्पीड ब्रेकर आहे जिथे स्वप्नांची गाडी ॲक्टिव्ह होते. आठवं प्रिन्सिपल आहे पर्सिस्टंट, म्हणजेच चिकाटी. हे प्रिन्सिपल हुशार लोकांना नाही तर जिद्दी लोकांना श्रीमंत बनवतं. आपलं कसं होतं, नवीन वर्ष सुरू झालं की या वर्षी मी रोज व्यायाम करणार, पहिल्या दिवशी फुल जोश, इंस्टाग्राममध्ये स्टोरी टाकणार, डे फर्स्ट ॲट जिम. दुसऱ्या दिवशी थोडं अंग दुखतं, ठीक आहे, नो पेन नो गेन. तिसऱ्या दिवशी अरे यार खूप दुखतंय, आज रेस्ट डे. नंतर तो रेस्ट डे महिने आणि वर्षामध्ये कधी बदलतो हे कळतच नाही. हीच आपली क्लासिक कहाणी आहे. सुरुवात जोरात पण शेवट कोमात. चिकाटी म्हणजे काय? सोप्या भाषेत हार न मानण्याची सवय. जेव्हा सगळं काही तुमच्या विरोधात जात असेल तेव्हा लोक तुम्हाला वेडा म्हणत असतील. जेव्हा तुम्हाला वाटेल की आता सगळं संपलं तेव्हा अजून एक पाऊल पुढे टाकायची हिंमत म्हणजेच चिकाटी. हिल म्हणतो, चिकाटी ही काही जन्मापासून नसते, ती बनवावी लागते. कशी? तर पहिली म्हणजे तुमचं बर्निंग डिझायर. तुमचं ध्येय इतकं मोठं आणि स्पष्ट व्हावं की तुम्हाला हार मानण्याचा विचारच येणार नाही. दुसरं म्हणजे तुमचा पक्का प्लॅन, म्हणजेच आपली सहावी पायरी. जेव्हा तुम्ही भरकटाल तेव्हा तुमचा प्लॅन तुम्हाला रस्ता दाखवेल. तिसरं म्हणजे नकारात्मक लोकांपासून लांब राहा. असे लोक जे तुम्हाला सतत खाली खेचतात, हे शक्य नाही, कशाला करतोयस असं म्हणतात, त्यांना आयुष्यातून ब्लॉक करा. आणि चौथी पायरी म्हणजे तुमची मास्टर माइंड टीम. तुमची टीम तुम्हाला पडताना सावरेल. एक उदाहरण देतो. मॅकडोनाल्डचे संस्थापक रे क्रॉक यांनी तीस वर्षापेक्षा जास्त काळ संघर्ष केला. के एफ सीचे कर्नल सँडर्स वयाच्या पासष्टव्या वर्षी यशस्वी झाले. जर त्यांनी चिकाटी सोडली असती तर आज आपण बर्गर आणि फ्राईड चिकन खाऊ शकलो नसतो. Think about it. चिकाटी म्हणजे रोज थोडं थोडं काम करत राहणं. रोज फक्त एक टक्का सुधारणा करा आणि वर्षात तुम्ही सदोतीस पटीने चांगले व्हाल. पण एकटा माणूस किती धावणार, किती चिकाटी ठेवणार? कधी ना कधी बॅटरी डाऊन होणारच. तेव्हा तुम्हाला अशा लोकांची गरज असते जी तुमच्या स्वप्नांच्या गाडीला धक्का मारतील. तुमची personal F one pit stop team. कोण आहेत हे लोक? चला ओळख करून घेऊया. भाग नऊ, नववी पायरी, एक आणि एक अकरा. आतापर्यंत वाटत असेल की सगळे एकट्यानेच करायचं आहे, पण नाही. श्रीमंती हा एक टीम गेम आहे. नवं प्रिन्सिपल आहे the power of the mastermind, म्हणजेच मास्टर माइंडची शक्ती. हे काय? तर तुम्ही म्हणाल हे काय? सोपं आहे. जेव्हा दोन किंवा अधिक लोक एकाच ध्येयासाठी एका मताने आणि पूर्ण विश्वासाने एकत्र काम करतात तेव्हा एक तिसरी अदृश्य शक्ती जन्माला येते. त्यालाच हिल मास्टर माइंड म्हणतात. हे असं आहे की एक आणि एक दोन नाही तर अकरा होतात.
पण थांबा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरचे रोज गुड मॉर्निंगचे मेसेज पाठवणारे लोक तुमची मास्टर माइंड टीम नाही आहे. किंवा ज्या मित्रांसोबत तुम्ही फक्त चहा सुट्टा मारता ती पण तुमची मास्टर माइंड टीम नाही. मग मास्टर माइंड टीम म्हणजे कोण? हे असे लोक आहेत जे तुमच्यावर विश्वास ठेवतात. त्यांच्याकडे असं ज्ञान किंवा कौशल्य आहे जे तुमच्याकडे नाही. ते तुम्हाला प्रामाणिक सल्ला देतात, तुमची खोटी स्तुती करत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते सुद्धा तुमच्यासारखेच महत्त्वाकांक्षी आहे. तुमची मास्टर माइंड टीम तुमचा आरसा असते. ती तुम्हाला तुमच्या चुका दाखवते आणि तुमच्या चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन देते. अँड्र्यू कॉर्नेगी ज्यांच्या सांगण्यावरून हिलने हे पुस्तक लिहिलं, त्यांची स्वतःची पन्नास लोकांची मास्टर माइंड टीम होती. तुम्ही म्हणाल, माझ्याकडे तर कोणीच नाही. मग सुरुवात करा. फक्त एका व्यक्तीपासून सुरुवात करा. तुमचा एखादा मित्र, तुमचा शिक्षक किंवा तुमचा एखादा सहकारी जो तुमच्यासारखाच विचार करतो, त्याच्यासोबत नियमितपणे बोला. तुमचे आयडिया, तुमचे प्रॉब्लेम शेअर करा. लक्षात ठेवा, एक लाकूड सहज तुटतं, पण लाकडांचा भारा तोडणं शक्य असतं. तुमची मास्टर माइंड टीम तो भारा आहे. आता तुम्ही म्हणाल, ठीक आहे, आता आपल्याकडे स्वप्न आहेत, प्लॅन आहेत, चिकाटी आहे आणि एक टीम पण आहे. आता गरज आहे एका अशा ऊर्जेची, एका अशा शक्तीची जी या सगळ्या गोष्टींना एका वेगळ्याच लेवलवर घेऊन जाईल. आणि ती शक्ती आहे ती जगातली सगळ्यात मोठी शोध, सगळ्यात मोठी कला आणि सगळ्यात मोठी क्रांती घडवते. आणि गंमत म्हणजे ही शक्ती आपल्या सगळ्यांच्या आत आहे. पुढचं प्रिन्सिपल थोडं रेटेड आहे, श्रीमंतीचं कदाचित सगळ्यात मोठं आणि गुप्त रहस्य. तर मित्रांनो, welcome to the grand finale. ज्या क्षणाची तुम्ही वाट बघत होता तो क्षण आलाय. मी तुम्हाला एका अशा शक्तीबद्दल सांगणार आहे जी जगात सगळ्यात जास्त गैरसमज असलेली पण सगळ्यात शक्तिशाली शक्ती आहे. चला तर मग उघडूया श्रीमंतीचे ते गुप्त पान, जे अनेकांना वाचायची लाज वाटते. भाग दहा, दहावी पायरी. दहावं प्रिन्सिपल आहे the mystery of sex transmutation, म्हणजेच लैंगिक ऊर्जेचे रूपांतरण. Let's be mature about this. लैंगिक इच्छा ही माणसाची सगळ्यात तीव्र आणि शक्तिशाली भावना आहे. ही ती ऊर्जा आहे जी नवीन जीवनाची निर्मिती करते. आता विचार करा, जी ऊर्जा एक नवीन जीव निर्माण करू शकते ती ऊर्जा तुमचं नशीब निर्माण करू शकत नाही का? नेपोलियन हिल म्हणतो, जगातील बहुतांश यशस्वी लोकांमध्ये ही ऊर्जा खूप जास्त असते. त्यांच्यात एक प्रकारचं पर्सनल मॅग्नेटिझम किंवा करिश्मा असतो जो लोकांना त्यांच्याकडे खेचून आणतो. पण ते या ऊर्जेचे गुलाम नसतात, तर मालक असतात. ट्रान्सम्युटेशन म्हणजे काय? सोप्या भाषेत या ऊर्जेला दाबून टाकणं नाही किंवा तिचा चुकीच्या ठिकाणी वापर करणंही नाही, तर तिचा मार्ग बदलणं, तिचं रूपांतरण एका वेगळ्या प्रकारच्या ऊर्जेत करणं, ते म्हणजे रचनात्मक ऊर्जेत किंवा क्रिएटिव्ह एनर्जीमध्ये. जेव्हा एखादा कलाकार त्याच्या कलेत पूर्णपणे बुडून जातो, एखादा उद्योजक अठरा अठरा तास त्याच्या स्टार्टअपसाठी काम करतो किंवा एखादा लेखक रात्र रात्र जागून लिहितो, तेव्हा ते याच ऊर्जेचा वापर करत असतात. त्यांनी त्या ऊर्जेला एक ध्येय दिलेलं असतं.
आपण ही ऊर्जा कुठे घालवतो? तासन तास इंस्टाग्रामवर रील बघण्यात किंवा निरर्थक गॉसिप करण्यात. successful लोक तीच एनर्जी त्यांचं साम्राज्य उभं करण्यासाठी वापरतात. फरक एवढाच आहे, ही ऊर्जा तुमची कल्पनाशक्ती वाढवते, तुमचा उत्साह वाढवते आणि तुमच्यात एक अशी जिद्द निर्माण करते जी तुम्हाला हार मानू देत नाही. तर या शक्तीला समजून घ्या, तिचा आदर करा आणि तिला तुमच्या स्वप्नातल्या गाडीसाठी इंधन म्हणून वापरा. आता आपण आपल्या मेंदूच्या आत अजून खोलवर जाणार आहोत, एका अशा ठिकाणी जो तुमच्या आयुष्याचा खरा कंट्रोलर आहे. भाग अकरा, अकरावी पायरी, तुमचा अदृश्य पार्टनर. आता आपण आपल्या डोक्याच्या बॅक ऑफिसमध्ये जाणार आहोत, जिथे खरा खेळ चालतो. अकरावं प्रिन्सिपल आहे the subconscious mind, म्हणजे अवचेतन मन. आपण आधी ऑटोसजेशन यामध्ये याबद्दल थोडं बोललो आहे, पण आता याला डिटेलमध्ये समजूया. तुमचं चेतन मन म्हणजेच कॉन्शियस माइंड जहाजाचा कॅप्टन जो निर्णय घेतो, पण तुमचं अवचेतन मन म्हणजेच सबकॉन्शियस माइंड इंजिन रूममधले ते करोडो कर्मचारी जे जहाजाला प्रत्यक्षात चालवतात. कॅप्टनने फक्त आदेश द्यायचा असतो. तुमचं अवचेतन मन कधीच वाद घालत नाही. ते हो किंवा नाही म्हणतं. तुम्ही त्याला जे सांगाल ते खरं मानतं आणि त्यावर काम करायला लागतं. जर तुम्ही सतत म्हणाल मी गरीब आहे, माझं नशीबच खराब आहे, तर ते म्हणेल ऑल राईट सर, आणि तुम्हाला गरीब ठेवण्याचे मार्ग शोधायला लागेल. पण जर तुम्ही त्याला पूर्ण विश्वासाने आणि भावनेने सांगाल मी श्रीमंत आहे, यशस्वी आहे, तर ते म्हणेल येस सर, आणि तुम्हाला श्रीमंत बनवण्याचे मार्ग, संधी आणि लोक तुमच्या आयुष्यात आणायला लागेल. हे एक आधुनिक उदाहरण घेऊया. हे गुगलच्या अल्गोरिदम सारखे आहे. तुम्ही एकदा शूज सर्च करा, मग तुम्हाला प्रत्येक वेबसाईटवर, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर फक्त शूजच्या जाहिराती दिसतील. तुमचं अवचेतन मन तसंच काम करतं. तुम्ही त्याला एकदा श्रीमंतीचा विचार दिला की ते तुम्हाला जिकडे तिकडे श्रीमंतीच्या संधी दाखवायला लागेल. त्यामुळे तुमच्या डोक्यात काय विचार सुरू आहेत याकडे लक्ष द्या, कारण तुम्ही जे विचार करता तेच तुम्ही बनता. नकारात्मक विचारांचा व्हायरस तुमच्या माइंड सिस्टीममध्ये घुसू देऊ नका. तुमचं अवचेतन मन झालं, पण ज्या अवयवामुळे हे सगळं घडतं त्याचं काय? म्हणजे आपला वरचा मजला, आपला मेंदू. तर भाग बारा, बारावी पायरी, तुमच्या डोक्यातला वायफाय राउटर. तुमचं डोकं म्हणजे फक्त विचार करण्याची मशीन नाही, तर ते एक वायफाय राउटर आहे. हो, एक ब्रॉडकास्टिंग आणि रिसिव्हिंग स्टेशन. तर बारावी प्रिन्सिपल आहे the brain, म्हणजे मेंदू. हिल म्हणतो आपला मेंदू विचारांच्या लहरी म्हणजेच व्हायब्रेशन बाहेर पाठवतो आणि दुसऱ्या विचारांच्या लहरी ग्रहणही करतो. जेव्हा तुम्ही तुमच्या मास्टरमाइंड टीम सोबत बसून एखाद्या आयडियावर चर्चा करता तेव्हा काय होईल? एकाच्या डोक्यात आलेली अर्धी आयडिया दुसऱ्याच्या डोक्यात पूर्ण होते. हे कसं होतं? कारण त्या खोलीत सगळ्यांचेच वायफाय राउटर एकाच नेटवर्कला कनेक्ट झालेले असतात. विचारांची देवाणघेवाण सुरू होते. तुमचा मेंदू फक्त तुमच्या डोक्यातले विचार प्रोसेस करत नाही, तर तो अनंत बुद्धिमत्तेच्या म्हणजेच इन्फिनाइट इंटेलिजन्स महासागरातूनही विचार आणि आयडिया पकडू शकतो. पण तुम्ही म्हणाल, या वायफायचा पासवर्ड काय आहे?
तर तुमची बर्निंग डिझायर, तुमचा फेथ, तुमचं पर्सिस्टंट हे सगळं पासवर्डचे भाग आहेत. जेव्हा तुम्ही पूर्ण एकाग्रतेने आणि भावनेने तुमच्या ध्येयाचा विचार करता तेव्हा तुमचा मेंदू एका वेगळ्याच फ्रिक्वेन्सीवर काम करायला लागतो आणि मग अशा आयडिया तुमच्या डोक्यात येतात ज्या कुठून आल्या हे तुम्हाला कळत नाही. आणि हेच आपल्याला घेऊन जातं शेवटच्या आणि सगळ्यात रहस्यमय पायरीकडे. भाग तेरा, तेरावी पायरी, तुमचा आतला आवाज. आणि आता शेवटची सगळ्यात रहस्यमय पायरी, ज्याला आपण इंट्युशन, गट फिलिंग किंवा देवाचा आवाज म्हणतो. तेरावं आणि अंतिम प्रिन्सिपल आहे the sixth sense, म्हणजे सहावं इंद्रिय. आता हे काय? हे प्रिन्सिपल शिकवता येत नाही, हे फक्त अनुभवता येतं. जेव्हा तुम्ही वरची बारा प्रिन्सिपल आत्मसात करता तेव्हा हे सहावं इंद्रिय आपोआप जागृत होतं. एखादं काम करण्यापूर्वी आतून आवाज येतो, हे करू नकोस. अचानक एखादी अशी व्यक्ती भेट जी तुमच्या समस्येचं उत्तर असते. अचानक कुठून तरी एक अशी कल्पना सुचते जी तुमचं आयुष्य बदलून टाकते. हेच ते सहावं इंद्रिय. हाच तुमचा ग्रॅडियंट अँगल किंवा तुमचा अंतरात्मा आहे, जो तुम्हाला धोक्यांपासून वाचवतो आणि योग्य वेळी योग्य मार्ग दाखवतो. ही तुमच्या अवचेतन मनाची तुमच्या चेतन मनाशी झालेली थेट कनेक्टिव्हिटी आहे. ही कोणतीही जादू नाही, हा तुमच्या विकसित झालेल्या मानसिक शक्तीचा परिणाम आहे. तर मग पुढे काय? तर मित्रांनो, ही होती ती श्रीमंत लोकांची डायरी. हे तेरा नियम, हे तेरा जुगाड जे तुमचं आयुष्य बदलू शकतात. हे पुस्तक फक्त वाचून किंवा ऐकून तुम्ही श्रीमंत होणार नाही. हे ज्ञान आहे, पण खरी शक्ती कृतीत आहे. हिल म्हणतात, यशाचे दोन मोठे शत्रू आहेत, एक अनिर्णय आणि दुसरे शंका. आणि या दोन्ही शत्रूंना जन्म देते भीती. गरिबीची भीती, टीकेची भीती, आजारपणाची भीती, म्हातारपणाची भीती. या भीतींना आजच तुमच्या मनातून काढून टाका. आणि मी सुरुवातीला सांगितलं होतं, मी तुमचा तो सखा आहे जो तुम्हाला सांगतोय, भाई आणि लेडीज असाल तर बाई तू करू शकतेस. आता तुमची वेळ आहे. तुमची इच्छा काय आहे, तुमचा प्लॅन काय आहे, तुमचा निर्णय काय आहे, आजच मला कमेंटमध्ये सांगा. आजच पहिली स्टेप घ्या, कारण श्रीमंतीचा प्रवास हजारो मैलांचा असला तरी त्याची सुरुवात पहिल्या पावलानेच होते. हा व्हिडिओ इथेच संपतोय, पण तुमचा प्रवास आजपासून सुरू होतोय. आणि असेच व्हिडिओ बघण्याकरता किताब की चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. विचार करा आणि श्रीमंत व्हा.